माझंही लहानपण या मोहोळ शहरामध्ये गेलं. मी मध्ये मध्ये सगळ्या आठवणी सांगितल्या. नागनाथ मंदिराच्या तिथं गेलो त्यावेळेला सगळी बोळं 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 आहेत. दुसरा कोण बाहेरचा माणूस जर आपल्या मोहोळच्या बोळात अडकला तर दिवसभर तर काय बाहेर यायचा नाही. जो मोहोळचा आहे त्यालाच कुठल्या बोळात घुसून कुठनं बाहेर पडायचं त्यालाच माहित नाही. आणि एखाद्यानं जर फोर व्हीलर कुठं घातली तर त्याला क्रेन लावूनच काढायचा बाहेर, पुन्हा त्याला मागे यायचा यायचं नाही, पुढे बी जाता यायचं नाही. असे एवढेसे एवढेसे आमचे सगळे रस्ते. मग या शहराच्या लोकांकडून आपण टॅक्स घेतो, घरपट्टी घेतो, पाणीपट्टी घेतो, मग यांना काय देतो याच्या संदर्भामध्ये ना ग्रामपंचायत असताना विचार झाला ना नगरपालिका असताना विचार झाला. रमेश बारसकरांनी नगराध्यक्ष झाल्यानंतर ते म्हणाले ते अगदी खरं आहे. मग याच्याबद्दल जाब कुणाला विचारायचा? आमच्या मोहोळमध्ये पिण्याचं पाणी 24 तास मिळत नाही. 24 तास सोडून द्या, रोज सोडून द्या, आम्हाला 4 दिवसाला पण पाणी मिळत नाही. याच्या संदर्भातला जाब कुणाला विचारायचा? कोण होतं या मोहोळ शहराचा कारभारी? आता कोण होतं या मोहोळ तालुक्याचा कारभारी? कुणाच्या हातामध्ये सत्ता होती? कुणाच्या हातामध्ये या मोहोळ तालुक्याचा कारभार होता? आम्ही जाब कुणाला विचारायचा हे का नाही म्हणून? आम्हाला पाणी का मिळत नाही? आमच्या गावात रस्ते का चांगले नाही? आमच्याकडे दवाखाना का चांगला नाही? आमच्याकडे क्रीडांगण का झालं नाही? आमच्याकडे दवाखाना का झाला नाही? आमच्या मुलांना खेळण्याच्या करता कुठं बगीचा का नाही? आम्हाला फिरायला जायला कुठं चौपाटी का नाही? आम्हाला इथं जॉगिंग ट्रॅक का नाही? हा प्रश्न जो आहे तो आम्ही कुणाला विचारायचा? जबाबदार कोण आहे? 50 वर्ष ज्यांनी या मोहोळ तालुक्यावर राज्य केलं, ज्यांच्याकडे 3-3 वेळा आमदारकी होती, ज्यांच्याकडे राज्यमंत्रीपद होतं, ज्यांच्यावर विश्वास ठेवून मतदारसंघ राखीव झाल्यानंतर एकदा लक्ष्मण ढोबळे, दुसऱ्यांदा रमेश कदम, तिसऱ्यांदा यशवंत माने, म्हणजे हे 6 वेळा आमदार, 3 वेळेला स्वतः राजन पाटील आमदार होते, 3 वेळेला त्यांच्याच विचाराचे आमदार होते. देशामध्ये काँग्रेसचं सरकार होतं, काँग्रेस आणि राष्ट्रवादीचं सरकार देशामध्ये होते. शरद पवार देशाचे कृषी मंत्री म्हणून केंद्रामध्ये होते. राज्यामध्ये काँग्रेस राष्ट्रवादीचं सरकार होतं, विलासराव देशमुख मुख्यमंत्री होते, अशोक चव्हाण मुख्यमंत्री होते, पृथ्वीराज बाबा चव्हाण मुख्यमंत्री होते. सोलापूर जिल्ह्याचा पालकमंत्री कंटिन्युअस राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीकडे होता. त्यावेळेला राजन पाटील इथले नेते म्हणून त्या ठिकाणी त्या पक्षाचं काम करत होते. मग हे सगळी एवढी सत्ता असताना जिल्ह्याचा पालकमंत्री तुमचा, राज्याचा मुख्यमंत्री तुमचा, राज्याचा अर्थमंत्री तुमचा, मग या मोहोळ शहराचा किमान हा मुख्य रस्ता जो आहे हा 10 फुटाचा, तो 10 फुटाचाच का राहिला? रमेश बारसकरांनी नगराध्यक्ष झाल्याबरोबर हा 10 फुटाचा रस्ता 22 फुटाचा का 24 फुटाचा, 24 फुटाचा रस्ता केला. एवढ्या वर्ष तुमच्या हातामध्ये सत्ता असताना या मोहोळ तालुक्याचा, या मोहोळ शहराचा साधा पिण्याचा पाण्याचा प्रश्न सुद्धा तुम्हाला सोडवता आला नाही. पिण्याचं पाणी आज मोहोळ शहराला 4 दिवसाला पिण्याचं पाणी येते. लाज वाटली पाहिजे या लोकांना मतं मागायला येताना. आणि सत्ता मिळवायची तर कशी मिळवायची? या मोहोळ शहराने आजपर्यंत यांना कधी मतं दिली नाहीये. याच्याकरता काय करायचं? मोहोळ शहर हे आपल्या विरोधातलं शहर आहे. जसा आमचा नरखेड भाग त्या अनगरकरांच्या विरोधातला आहे. अनगरकर आता कमळामध्ये गेले तेवढं लक्षात ठेवा, 15 दिवसापूर्वी. आणि कमळामध्ये गेल्या गेल्या कसा माज आलाय त्यांना तुम्ही सगळ्यांनी टीव्हीवर बघितलंय. मग ही सत्ता मिळवायची तर विरोधी मतामध्ये फूट पाडली पाहिजे, यांच्यामध्ये एकी होऊ द्यायची नाही. अनगरचं अप्पर तहसील कार्यालय, हे तहसील कार्यालय अनगरला जे घेऊन गेले त्या विरोधामध्ये तालुका बचाव संघर्ष समितीच्या माध्यमातून संपूर्ण मोहोळ तालुका सगळे राजकीय पक्ष अनगरकरांच्या विरोधामध्ये एकवटले आणि ते आपण अनगरचं अप्पर तहसील कार्यालय रद्द करून आणलं. आमदार राजाभाऊ खरे यांच्या नेतृत्वामध्ये ज्या वेळेला आपण निवडणुकीला विधानसभेला सामोरं गेलो त्यावेळेस सगळेजण एकत्रित आल्यामुळे आपला पराभव झाला हे त्यांनी ओळखलं होतं. मग यांच्या एकजुटीमध्ये फूट पाडल्याशिवाय आपल्याला या मोहोळ शहराच्या निवडणुकीमध्ये घुसखोरी करता येणार नाही अशा पद्धतीचं षडयंत्र करून आमच्या सोबत असलेल्या सहकाऱ्यांना वेगवेगळ्या प्रकारचा आमिष दाखवून, आमिष देऊन यांना आमच्याच विरोधामध्ये उभं केलं. जर मशालीचे नेते अनगरकरांच्या विरोधात असतील, अनगरकरांना मोहोळच्या मध्ये घुसखोरी करू द्यायची नाही अशा विचाराचे असते तर त्यांनी त्यांच्या प्रचाराच्या भाषणामध्ये अनगरकरांचे वाभाडे काढले असते, जसं आम्ही काढतो. मशालीचे नेते कुणाच्या विरोधात बोलतात? उमेश पाटलाच्या विरोधात बोलतात. मशालीचे नेते रमेश बारसकरांच्या विरोधात बोलतात. का आम्ही काय अनगरकरांच्या पंक्तीला बसलो?
या मोहोळ शहराची मानसिकता काय आहे? ज्या पद्धतीने अनगरचा कारभार केला जातो, ज्या पद्धतीने अनगरला हुकुमशाही केली जाते, ज्या पद्धतीने अनगरला दादागिरी केली जाते, ज्या पद्धतीने उज्ज्वला थिटेसारख्या विधवा महिलेला साधा अर्ज देखील भरायला त्या ठिकाणी विरोध केला जातो, अशा पद्धतीची दादागिरी आणि गुंडगिरी करणाऱ्या माणसाच्या हातामध्ये त्या अनगरच्या राक्षसाकडं या मोहोळची सत्ता द्यायची आहे का? मग अनगरकराला विरोध करायचा आहे, त्याला मोहोळची सत्ता ताब्यात देऊ द्यायची नाही, तर मग कौशिक तात्या गायकवाड यांच्या घरी झालेल्या रमेश बारसकर, उमेश पाटील, पिपटू आपा यांच्या बरोबर झालेली, अजून कोण होतं, आमदार राजाभाऊ खरे यांच्या बरोबर बैठक झाली. त्या बैठकीमध्ये त्या ठिकाणी आम्ही प्रस्ताव मांडला, आपण एकमेकांच्या सगळ्या उमेदवाऱ्या वाटून घेऊ आणि नगराध्यक्ष पदाच्या करता आपल्या सगळ्यामध्ये एक चिठ्ठी टाकू, ज्या पार्टीची चिठ्ठी निघेल त्या पार्टीचा नगराध्यक्ष पदाचा उमेदवार करू. हा प्रस्ताव कौशिक तात्या गायकवाड यांच्या घरी सगळ्यांच्या उपस्थित, राजाभाऊ खरे यांच्या उपस्थित, माझ्या उपस्थितीमध्ये ठेवला गेला. रमेश बारसकर तयार झाले, उमेश पाटील तयार झाला, राजूभाऊ खरे तयार झाले, पिपटू आप्पा देशमुख तयार झाले, परंतु दीपक गायकवाड हे तयार झाले नाहीत. मला विचार करायला आजच्या रात्रीचा वेळ द्या म्हणून सांगितलं. सकाळी उठल्यानंतर मी कौशिक तात्याकडे गेलो, विचारलं दीपक गायकवाड यांचं काय म्हणणं आहे. त्यांनी सांगितलं मला जमणार नाही, मी सगळेच्या सगळे उमेदवार उभा करणार. आणि त्यांनी या आपल्या अनगरकरांच्या विरोधामध्ये एकत्रित येणाऱ्या विषयामध्ये खोडा घातला. हे जर खोटं असेल तर दीपक गायकवाड यांनी नागनाथाच्या पिंडीवर हात ठेवून शपथ घेऊन सांगायचं की हा प्रस्ताव दिला होता का नव्हता, अनगरकरांच्या विरोधामध्ये आपण सगळ्यांनी एकत्र याचा विषय मांडला होता का नव्हता. हे खोटं असेल तर नागनाथ महाराज आम्हाला बघून घेईल. कशासाठी हा अट्टहास केला? अनगरकरांची एजंटगिरी करण्याच्या करता, हे मोहोळ शहर अनगरकरांच्या ताब्यात देण्याकरता, तुमच्या 2-3 जागा निवडून आणण्याकरता मी, माझी बहीण, माझं पोरग ह्याच्या पलीकडे मोहोळ शहर विकायला ठेवलं तुम्ही. रमेश कदमने तुतारीवर निवडणुका त्या ठिकाणी नेता केलेला आहे. तुतारीचा आमदार राजाभाऊ खरे, राजाभाऊ खरे हे अनगरकरांच्या विरोधात आहेत, त्यांच्या विरोधात निवडणूक लढवली, हा अनगरकरांचा आमदार पाडला. अरे या उमेश पाटलांनी राष्ट्रवादीचा राजीनामा देऊन, मुख्य प्रवक्त्याचा राजीनामा देऊन ह्या अनगरकरांना घरी बसवण्याच्या करता अजितदादासारखा नेता सोडून त्यावेळेला राजाभाऊ खरेला निवडून आणण्याची भूमिका घेतली आणि आज देखील एकही उमेदवार घड्याळावर न उभा करता मतांची विभागणी नको म्हणून अनगरकरांचा पराभव याला प्राधान्य दिलं, या मोहोळ शहराला वाचवायला प्राधान्य दिलं. अनगरकरांचा राक्षस इथं घुसता कामा नये म्हणून या ठिकाणी आम्ही मतदाराचं कुठलंही कन्फ्युजन व्हायला नको, संभ्रम पडायला नको, सगळेच्या सगळे उमेदवार, माझेही उमेदवार त्या ठिकाणी बाणावर उभा केले. मग जर उमेश पाटील हा त्याग करू शकतो तर मग दीपक मेंबरनी हा त्याग का केला नाही? कसल्याही परिस्थितीमध्ये, जी परिस्थिती अनगरमध्ये आहे तशा पद्धतीची दहशतवादी वातावरण आम्हाला इथं होऊ द्यायचं नाही. त्या मोहोळचा रक्तरंजित इतिहास हा तुम्ही आम्ही सगळ्यांनी बघितलेला आहे. पुन्हा तोच रक्तरंजित मोहोळ, रक्तरंजित इतिहास आपल्याला पुन्हा करायचा आहे का, हा देखील प्रश्न मोहोळकरांनी त्या ठिकाणी विचारात घ्यायचा आहे. हा रमेश कदमला कुठं आहे रमेश कदम? 300 कोटीचा भ्रष्टाचार केला म्हणून 8 वर्ष जेलमध्ये होता. एवढा मोठा भ्रष्टाचार होता, अनेक लोकांना महिन्यात, 2 महिन्यात, 4 महिन्यात, वर्षात तर का जामीन होतो. एवढा मोठा भ्रष्टाचार केला की त्याला कोर्ट जामिनावर सुद्धा सोडायला तयार नाही. कसं तरी अब्दून हा जामिनावर बाहेर आलेला आहे. कुठल्याही क्षणी महाराष्ट्रामध्ये कमीत कमी 400 ठिकाणी याच्यावर केसेस आहेत, कमीत कमी 400 ठिकाणी. एखाद्या ठिकाणचा जरी जामीन रद्द झाला तर पुन्हा ह्याची रवानगी जेलमध्ये आहे. आणि हा इथं येऊन आम्हाला अक्कल शिकवणार, हा इथं येऊन आम्हाला विकासाच्या गोष्टी सांगणार, ह्याच्याकडे बघून आम्ही ह्याला ह्याच्या नगरसेवक निवडून द्यायचे. काय नेता तर निवडलाय पवार साहेबांनी, 8 वर्ष जेलमध्ये राहिलेला, 300-400 कोटीचा भ्रष्टाचार करून ह्या महाराष्ट्राला लुबाडलेला असला नेता इथं आणून उभा केला. हे पवार साहेबांनी नाही केलेलं. हे धैर्यशील मोहिते पाटलांनी अनगरकरांना मदत करण्याच्या करता या रमेश कदमला या यशवंत मानेच्या पैशाच्या जीवावर तुतारीकडनं या ठिकाणी फक्त धनुष्यबाणाची मतं खाणाला उमेश पाटील, राजू खरे, रमेश बारसकर ज्या व्यासपीठावर आहेत, ज्या पक्षामधून निवडणुका लढवत आहेत, त्यांची मतं खाण्याच्या करता, अनगरकराच्या विरोधातली मतं खाण्याच्या करता तुतारीचे उमेदवार यशवंत मानेनं पैसे देऊन त्या रमेश कदमाच्या माध्यमातून उभा केलेले आहेत.
आता राहिला कोण? काँग्रेसचा हात, त्या कोण? शाहीन शेख. त्यांना नगराध्यक्ष कोणी केलं? त्यांना शेवटच्या 6 महिने का वर्षासाठी नगराध्यक्ष कोणी केलं होतं? त्यांना राजन पाटलांनी नगराध्यक्ष केलं. त्यांचा एकुलता एकच होत्या ना नगरसेविका. एकट्याच नगरसेविका असताना नगराध्यक्ष कसं काय केलं? पाठिंबा कोणी दिला? राजन पाटलांनी पाठिंबा दिला. त्यांच्या उपकाराची परतफेड म्हणून कमळाला अल्पसंख्याक समाजाची म्हणजे आमच्या मुस्लिम समाजाची मतं पडणार नाहीत. कमळाबाईचा आणि आमच्या मुस्लिम समाजाचा छत्तीचा आकडा. मग राज्यात देशात कुठंच सत्तेमध्ये नसलेल्या आणि बिनकामाच्या असलेल्या काँग्रेसच्या हाताला मतदान जर आमच्या मुस्लिम समाजाकडनं त्या ठिकाणी मतं बाणाला पडू द्यायची नाहीत, मुस्लिम समाजाची मतं बाणाला पडू द्यायची नाहीत, म्हणून त्यांना देखील पैसे देऊन भांडवल कुणाचं? अनगरकर कुणाला पैसे देत नाही, यशवंत मानेच. त्यांच्या बाप जन्मात त्यांना कधी कुणाला चहा पाजायचं माहित नाही. किती बी पैसे कमवू द्या, फक्त घ्यायचं माहित आहे त्यांना. मग तुम्हाला हे समजावून का सांगतोय? कारण या मोहोळ शहरातल्या लोकांना कसल्याही परिस्थितीमध्ये अनगरकरांना या मोहोळ शहरामध्ये घुसू द्यायचं नाही आहे. परंतु विरोधी मतदान, मग मतदान कुणाला करायचं? विरोधात, अनगरकरांच्या विरोधात मतदान म्हणजे धनुष्यबाणाला जर केलं तरच ते अनगरकरांच्या विरोधातलं मतदान आहे. सगळ्यांनी नीट समजून घ्या. जर तुम्ही धनुष्यबाण सोडून तुतारीवाला अनगरकरांच्या विरोधात आहे म्हणून जर तिथं मतदान केलं तर अनगरकरांच्या विरोधातलं एक मत तुतारीला जातं, म्हणजेच ते मत जे बाणाकडनं कमी होतं. बाणाचं मत कमी करण्याच्या करता तुतारीची व्यवस्था केली आहे. बाणाचं एक मत कमी करण्याच्या करता हाताची व्यवस्था केलेली आहे. बाणाचं एक मत कमी करण्याच्या करता मशालीची व्यवस्था केलेली आहे. त्यामुळं विरोधामध्ये जाणारं मत म्हणजे जर आमची 3 मतं कमी झाली तर कमळाची जी पडायची ती पडणारच आहे, परंतु विरोधातली एक एक मतं कमी झाली पाहिजे याच्याकरता म्हणून हे यांनी असा घाट घातलेला आहे. त्यामुळं हे अनगरकरांचे एजंट असलेले जे मशाल, तुतारी आणि काँग्रेसचा हात आहे, यांना अजिबात मतदान करायचं नाही. जर तुम्हाला अनगरकरांना इथं घुसू द्यायचं नसेल तर तुमचं मत जे आहे ते फक्त आणि फक्त बाणाला मिळालं तरच ते अनगरकरांच्या विरोधातलं मत आहे. फक्त बाण आणि बाण, धनुष्य बाण, खाली बाण, वर बाण हे तुम्हाला त्या ठिकाणी करावं लागणार आहे. जर थोडी जरी चूक झाली तर त्या ठिकाणी अनगरवाला हातात कमळ घेऊन या मोहोळच्या नगरपालिकेत घुसला म्हणून समजा. आणि हे सगळं आपल्याला करावं लागेल. आम्ही जाहीरनामा तयार केलेला आहे. या जाहीरनाम्यामध्ये आमचं सगळ्यात पहिलं काय काम आहे, तुम्ही आमच्या ताब्यामध्ये मोहोळची नगरपालिका द्या. मोहोळच्या नगरपालिकेच्या प्रवेशद्वारावर सगळ्यात पहिला ठराव जर कुठला केला जाईल तर कैलासवासी पंडित भाऊ देशमुख यांचा पूर्णाकृती पुतळा हा त्या ठिकाणी नगरपालिकेच्या दारातच त्या ठिकाणी आम्ही त्या ठिकाणी उभा करणार आहे. कारण पंडित भाऊ देशमुख यांनी या मोहोळ शहराच्या करता बलिदान दिलेलं आहे, मोहोळच्या स्वाभिमानाकरता बलिदान दिलेलं आहे. त्या पंडित देशमुखची मर्डर 2005 साली या काळराजे पाटलांनी केला. आज तर मला नवीनच गोष्ट समजली रमेशजी, तुम्हाला माहित आहे का नाही माहित नाही, मला आज माहित झालं. पंडित भाऊ देशमुख यांना मर्डर करणारे 13 आरोपी होते. हे 13च्या 13 सेशन कोर्टामध्ये निर्दोष सुटले. माझ्यासारख्याला प्रश्न पडला, काय राजा पाटील निर्दोष सुटला, बरोबरचे त्याचे साथीदार निर्दोष सुटले, मग पंडित देशमुखचा मर्डर केला कोणी? त्यांना मोहोळ शहरातून उचलून नेला कोणी? त्यांच्यावर 56 वार केला कोणी? त्यांची जीभ हासडली कोणी? पाणी पाणी म्हणत असताना त्याच्या तोंडामध्ये लघुशंका केली कोणी? सगळे जर निर्दोष आहेत तर हे काम केलं कुणी? या मोहोळ शहरातल्या नव्हे तर मोहोळ तालुक्यातल्या, सोलापूर जिल्ह्यातल्या बारक्या चड्डीतल्या पोरापासून ते 100 वर्षाच्या म्हातारापर्यंत माहित आहे की त्या पंडित भाऊ देशमुखचा मर्डर या अनगरच्या काय राजे पाटलांनी केलेला आहे. फक्त पुरावा अभावी सुटला. सगळ्या लोकांना वाटलं की हा विषय थांबला, हा विषय संपला, परंतु असा अजिबात झालेला नाही. सरकार पक्षाच्या वतीनं उच्च न्यायालयामध्ये त्याच वेळेला 2007 साली अपील दाखल आहे. 2007 साली त्याची सगळी कागदपत्र मी काढलेले आहेत. 2007 साली अपील दाखल आहे. आज 20 वर्ष झाले तरी हायकोर्टामध्ये ती केस बोर्डावर येऊ दिली जात नाही.
ती केस फक्त बोर्डावर आली पाहिजे. परवा एकनाथ शिंदे साहेबांनी सांगितलं, हरीश साळवेसारखा त्या ठिकाणी देशातला सगळ्या टॉपचा वकील पंडित भाऊ देशमुख यांच्याकरता त्या ठिकाणी उभा करू आणि त्या काळा राजे पाटलाला फाशीची शिक्षा मिळवून देण्याच्या करता त्या ठिकाणी आम्ही सगळेजण एकमुखाने त्यांच्या पाठीशी उभा राहू. ज्या पद्धतीची हत्या करण्यात आलेली आहे, ज्या पद्धतीनं पंडित देशमुखांना मारण्यात आलेला आहे, तो निर्घृण असा खून आहे. निर्घृण हत्या ही फाशीच्या शिक्षा, त्याच्याकरता फाशीची शिक्षा हीच त्याची तरतूद आहे. आमच्या मोहोळ शहरात, आमच्या गावात येऊन अनगरची माणसं आमचा माणूस उचलून घेऊन जातात आणि दिवसा ढवळ्या त्याचा मर्डर केला जातो आणि उजळ माथ्यानं ही लोक पुन्हा आमच्यामध्ये मत येऊन मतं मागतात आणि त्यांना हे आमचेच काही हरामखोर लोक त्यांना सामील होतात. यांना पहिल्यांदा बाजूला केलं पाहिजे. हे जे अनगरकरांचे एजंट फक्त पैशासाठी मिंद होता, त्यांचे पैसे खाऊन या मोहोळ बरोबर गद्दारी करता. माझा जन्म जरी मोहोळचा नसला तरी पहिलीपासून ते माझं सगळं शिक्षण या ठिकाणी झालेलं आहे. इथल्या गल्ल्या गल्ल्यांमध्ये वावरलेलं आहे. त्यामुळे मला या मोहोळ शहराबद्दल, या गावाबद्दल मला अभिमान आहे. हा माझं गाव आहे. या माझ्या गावाचा कारभार आम्हीच करणार. या गावचा कारभार अनगरवरून चालू दिला जाणार नाही. हे आमचं गाव आहे. आम्हीच आमच्या गावचं कारभारी होऊ, आम्हीच आमच्या गावचा कारभार करू, ही आमची प्रतिज्ञा असली पाहिजे. रमेश बारसकरांनी सांगितलं, त्या गावचा कारभार करत असताना केवळ आणि केवळ विकासाचा दृष्टिकोन आमच्या डोळ्यासमोर असणार आहे. परंतु हा विकास करत असताना आमच्या सगळ्या नगरसेवकांनी अतिशय प्रामाणिकपणे या ठिकाणी काम केलं पाहिजे. कारण मागच्या वेळेला काही लोकांना तुम्ही निवडून दिलं, ज्यांना निवडून दिलं त्या लोकांनी फक्त ठेकेदारी करणं, भ्रष्टाचार करणं याच्याशिवाय काही काम केलेलं नाही. सायकल घ्यायची ऐपत नसणारी लोक बंगले बांधायला लागले आणि त्या ठिकाणी फोर व्हीलर गाड्यांमध्ये फिरायला लागले. त्यामुळं आता या ठिकाणी आपले सगळे नगरसेवक आलेत का उमेदवार? थोड्या वेळाने मी या लोकांना शपथ देणार आहे. ती नागनाथ महाराजाची शपथ आहे. कुठे आहेत सगळे नगरसेवक? या सगळे पुढं. कारण उद्या उमेश पाटील तुमच्या पुढे येऊन मतं मागतोय, रमेश बारसकर तुमच्या पुढे मतं मागतोय, आणि उद्या जर यांनी शेण खाल्लं तर पुन्हा तुम्ही आमच्या तोंडात शेण घालचाल. म्हणून यांना नागनाथ महाराजाची शपथ सगळ्या नगरसेवकाच्या उमेदवारांना, सगळे पुढे या, नगराध्यक्षांनी पुढे उभा राहा.